नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Shubhada's vlog सगळ्यांचे स्वागत आहे.
आले. आमचे आले व्हिडिओवरती.
बघा हे कसे मला चिडवतात.
आले आले. नमस्कार मित्रांनो, आमच्या मॅडम तुमच्याबरोबर बोलायला आल्या.
हां, तर बघा आता दुपारचे वाजले 4:15. आम्ही आज रविवार आहे, थोडी विश्रांती घ्यावं म्हणून पडलं होतं, पण तेवढ्यात फोन आला 3 वाजताच माझ्या पुतणीचा की काकू कुठेस गं, नाही काकू दुपारी आहे 5 वाजता मी तुझ्याकडे येणार आहे, तर तू जाणार आहेस का कुठं बाहेर? पहिला विचारली संध्याकाळी कुठं जाणार आहे का, तर मी म्हणलं अजून काही सांगता येत नाही, ह्यांच्यावर अवलंबून आहे. का गं म्हटल्यानंतर म्हणे तुझ्याकडे येणार आहे. म्हटलं ठीक आहे, बघू आता येते का आज आजीला भेटायला. आम्हाला नाही, आजीला भेटायला येते का बघू, कारण का 6-6 महिने वर्ष वर्ष काय त्यांचं येऊन आजीला भेटणं होत नाही आहे. तर बघूया आज, कारण का सासूबाईंचा परवा दिवशीच वाढदिवस झाला, 15 मेलाच वाढदिवस झालेला आहे. त्यावेळेस काही त्यांना येणं नाही जमलं, त्यांना येऊन विश करणं जमलेलं नाही आहे. तर बघू आज तरी येते का, म्हटली मला, पाहूया आता. म्हटलं आता काही थोडंसं ना, म्हणून म्हटलं थोडा चिवडा करून ठेवावा चुरमुऱ्यांचा, जर ते आले तर काही तर खायला देता येईल. म्हणून आता उठून मी झाडलोट केली नेहमीप्रमाणे. आज काय मी इथं घरी असल्यामुळे स्वच्छच आहे, नाही तर नेहमी 4 वाजता आले की काय करते, झाडून पुसून पुसून पण घेते. तर आज फक्त झाडूनच घेतलेलं आहे. तर आता असं इकडे मी आता गॅस पेटवला आहे, कढई ठेवलेली आहे. हे पहा, इथं तेल कढईमध्ये घातलेलं आहे आणि लसूण पण सोलती, लसूण नाही का सोलून ठेवलं आहे, तर लसूण सोलण्यापासून तयारी माझी. हे बघा आमच्याकडे लाईट गेलेली आहे. पहा लाईट कधी जाईल काही सांगता येत नाही, नुसतं वारं जरी सुटलं तर लाईट जाते. आणि बघा मी इकडे इथे लसूण असं ठेचून घेतलेलं आहे बघा मी, आणि शेंगदाणे घेते. तेल गरम झालं होतं, अजून कसं तडतड आहे ना. हे पहा याच्यामध्ये मी काय काय टाकलेले, लसूण, खोबरं, शेंगदाणे आणि हिरवी मिरची. आता हळद घातली आहे त्याच्यामध्ये. शेंगदाणे तळले चांगले आता. हे पहा, हे पहा किती पाऊस आला आहे, बापरे. आणि नेमकं ना माझी पुतणी जावई, तिन्ही पण जावई आलेले होते. तर माझ्या दोन्ही मुलींचे पुतणी, पुतणीचे मिस्टर आणि तिची लेक, हे सगळे आले होते बघा. आणि आता नेमकं पावसात ते भिजले असतील, त्यांना पाऊस असं वाटलं होतं पाऊस कमी आहे, बारीक आहे म्हणून ते खाली उतरले, पण चांगलंच पावसाने जोर धरलाय. हे बघा किती पाऊस आहे, आवाज येतोच आहे पावसाचा.
ढगांचा आवाज बघा. आणि आत्ताच गेले तर हे बघा माझ्या किचन कट्ट्यावर सगळं ओट्यावर ना सगळा पसारा आहे. आता पसारा आवरावा लागेल मला. आणि मीच चहा घेते माझ्यासाठी, कारण त्यांना सगळ्यांना चहा केला तर मला काय पुरलं, म्हणजे चहा काय उरला नाही मला, त्याच्यामुळे मी आता चहा घेते जरा. दूध पण नीट तापवते. मग अशी काय झालं, दूध नीट तापवणं नाही झालं. आत्ता पाऊस थांबला बघा, किती पाऊस आला नेमकं ना. पुतणी, रसिका, प्राजक्ता सगळे जातानाच पाऊस जोरात आला होता. आता थांबलेला आहे पाऊस. मग आत्ता गेलेली माझी पुतणी, खालीच थांबली होती जाऊन. आणि विरांशला जर्किन घालून त्याला बघा. मी आता स्वयंपाक करताना ह्याने अचानक मला म्हणले, आमचा भाजीचा विषय चालला होता, भाजी काय करायची काय नाही ते, तर मला हाक मारतात, मग बाहेर जायचं का आपल्याला असं म्हणले. मग मी जाऊन त्यांना विचारलं काय म्हणताय, म्हणजे अगं मग बाहेर जायचं का जेवायला, भाजी मागवायची तर भाजीला पण तेवढेच पैसे जातात. कुठलीही भाजी मागेल तर 350-400 रुपये आहेत. आजकाल GST काय आहे ना त्याचे असं सगळं पकडून ना 450 तर रुपये जातातच मागवायचे म्हणले तर ऑनलाईन. त्याच्यापेक्षा मग हे म्हणले जाऊ आपण जेवायलाच जाऊया बाहेर. तर पाऊसही पडून आता गेलेला आहे, तर बघू आता जाऊया. सासूबाईंपुरता आहे स्वयंपाक, त्यांचं ताट वाढून मग जाता येईल. चला मी आता नेमकं वरण लावलेलं आहे कुकरला आमटीसाठी. चला मी भाकरी करणार होते आमच्यासाठी, आता कॅन्सल करते. हे पहा रात्रीचे वाजलेले 8 वाजले रात्रीचे आणि मी इकडे तयार होतीये बाहेर. आता निघालो आम्ही, जेवायला निघणार आहे. सासूबाईंचं होत आलं जेवण. हे बघा बसले सासूबाई जेवायला. चला आता रेडी झालं, रुमाल घ्यायचं आहे मला. चल पाऊस आहे की नाही पाहिलं नाही काही नाही, बघूया आता. जसे का म्हणले पाऊस आहे का मग मी बाहेर, मी पाहिलंच नाही अजून. माझी पर्स कुठे गेली, पर्स घेते. चला निघालो मग आम्ही दोघं पण.
हे बघा, पाऊस पडून ना सगळं वाळून गेलेलं आहे. पाऊस पडला म्हटलं सगळं वाळून गेले म्हटलं. हे बघा, पाऊस पडलेला आहे गाडीवर ना, यांची चालले पुसापुसी. हे बघा, हे सगळीकडे आता पुसा लागले. पाऊस हे पडल्यामुळे नाही का गाडीवर सगळी थेंब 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 पावसाचे पाण्याचे, त्याच्यामुळे मिस्टर हे सगळे पुसा लागलेत बाहेरनं. चला निघाल्यात बघ आता.
हर घर का स्मार्ट फ्यूल सिर्फ 1 रुपए में। तो स्मार्ट बनो, एमएनजीएल चुनो।
कुछ चीजें पहली बार ही छू जाती है, जैसे अपना पहला घर।
और जब घर हो budget friendly with smart planning और पीसफुल लोकेशन में, तो कहना बनता है पहली बार और शायद आखिरी भी।
बेल्ट लावायचं राहून गेला. चालतंय बेल्ट.
प्रथम
इथं ह्याला रप टपला जायचं म्हणते ना.
हां, पण
और ढेर सारी
अतिथीला जायचं.
25 lakhs और 2 BHK
आपण आधी दिला.
अतिथीला जायचं म्हणजे फार पल्ला गाठून जावं लागतं.
नको नको नको, इथेच जाऊया, जवळ जाऊया,
75759807.
मग राधाकृष्ण आहे, पण राधाकृष्णाला काय
लांब आता गाड्यांची गर्दी इकडे. इथं आमच्या घराच्या जवळच ना, बिल्डिंगच्या जवळ हे आहे लग्नाचं कार्यालय आहे, ऐश्वर्या बँक्वेट म्हणून, त्याच्यामुळे गर्दी होती. जाऊया इथंच. आलं बघा हॉटेल जवळ आलंय, ब्रह्मा एक्झिक्युटिव्ह.
पार्किंगचा प्रॉब्लेम येतो.
पार्किंगचाच प्रॉब्लेम आहे इथं. हे बघा आलं जवळ.
नाही नाही
नाही नाही, बघा व्ह्यू किती सुंदर आहे. View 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 माझ्या मागचा पण व्ह्यू बघा. हे बघा, आम्ही मसाला पापड नाही हो,
तिकडे काय अरे एवढं पापड खाल्ल्यावर काय जेवण जाणार आहे तेव्हा?
बघा ना, म्हणून मग एक एक रोटी सांगितली. मसाला पापड केवढा मोठा आहे बघा, मागवलंय, तिखट नाही आहे.
पनीर लबाबी ना, पनीर कुठलं आहे काय नाव?
लबाबदार.
लबाबदार, लबाबदार पनीर लबाबदार घेत. पाहूया आता कशी भाजी ते. ब्रह्मा एक्झिक्युटिव्ह.
अरे पाऊस येईल.
आत्ता हा पाऊस येईल, बारीक बारीक पाऊस यायला लागलाय बघा.
पहिलं गाडीत बसलेलं परवडलं तुला.
गाडी काढा. चला, जेवण बिवण मस्तपैकी झालेलं आहे. आता आम्ही घरी निघालो. रात्रीचे वाजलेत बघा 9:15 आणि बारीक पाऊस यायला लागलाय. आता पाऊस चांगला थांबला होता. चला मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला वाटत असेल की हे दोघं मजा करतात, हे करतात, पण आयुष्यात कसं खूप भोगलेलं आहे आणि आता आहेत चांगले दिवस. चला करायला काय चांगल्या दिवसात
महाबलेश्वर जाने की जरूरत नहीं.
जहां लेक व्यू हो,
लागलं नाही.
लागलं का नाही?
और हर मोमेंट हो picture perfect.
Mango leaf lake resort,
आता निघालो हो की नाही? लोक म्हणत असतील मजा करते ते दोघं पण.
Some places don't just stand tall.
म्हणू दे, म्हणणाऱ्याला काय, त्यांना दाखवण्यासाठीच आम्ही मजा करतो.
<laughs> नाही, आता चांगले दिवस कुठे, आता कुठे चांगले दिवस आले तर चला बाबा आहे. उद्याचा दिवस कोण बघितलाय, काय सांगता येत नाही माणसाचं. आज आहे तर उद्या नाही, म्हणून आहे त्यात मजा करून घ्यायची माणसाने, उपभोग करून घ्यायचा आणि आनंदी राहणं. आनंद घ्यावा, आनंद द्यावा. चला तर आम्ही बघा अशा प्रकारे जीवनातला आनंद उपभोगतोय. चला आता निघालो आम्ही घरी. तुम्ही पण मित्रमैत्रिणींनो जीवनाचा आनंद घ्यायला शिका.